डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे तंबाखू नावाची विषवल्ली. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये सतरा फेब्रुवारी दोन हजार पंधरा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजची वात्रटिका आहे तंबाखू नावाची विषवल्ली. माणूस तंबाखू खातो, तंबाखू माणसाला खात असते. दुसरं वाक्य अत्यंत महत्वाचं म्हणून, माणूस तंबाखू खातो, तंबाखू माणसाला खात असते. माणूस तंबाखू खातो, तंबाखू माणसाला खात असते. एकदा रंग चढला की पिचकारी नको तिकडे जात असते. एकदा रंग चढला की पिचकारी नको तिकडे जात असते. पिचकारी नको तिकडे जात असते. सदरील वात्रटिकेचं पहिलं कडवं पुन्हा एकदा. माणूस तंबाखू खातो, तंबाखू माणसाला खात असते. माणूस तंबाखू खातो, तंबाखू माणसाला खात असते. एकदा रंग चढला की पिचकारी नको तिकडे जात असते. एकदा रंग चढला की पिचकारी नको तिकडे जात असते. पिचकारी नको तिकडे जात असते. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. तंबाखू रामाची वल्ली नाही. तंबाखू खाणारे जी थाप मारतात त्या थापेचा पहिल्या ओळीमधला उल्लेख, पहिल्या वाक्यामधला उल्लेख. तंबाखू रामाची वल्ली नाही. तंबाखू रामाची वल्ली नाही, तंबाखू तर विषवल्ली आहे. तंबाखू रामाची वल्ली नाही, तंबाखू तर विषवल्ली आहे. ज्याला त्याला विचारून बघा, ज्याने ज्याने खाल्ली आहे. ज्याला त्याला विचारून बघा, ज्याने त्याने खाल्ली आहे. ज्याने त्याने खाल्ली आहे. पुन्हा एकदा दुसरं कडवं.
तंबाखू रामाची वल्ली नाही, तंबाखू रामाची वल्ली नाही, तंबाखू तर विषवल्ली आहे. त्याला त्याला विचारून बघा, ज्याने ज्याने खाल्ली आहे त्याला त्याला विचारून बघा, ज्याने ज्याने खाल्ली आहे, ज्याने ज्याने खाल्ली आहे. सदरील वात्रटिकेच पुढचं तिसरं आणि अत्यंत महत्वाचं कडवं, तेव्हा शेवटचं आणि तिसरं कडवं, तंबाखू काही चांगली नाही. अर्थात तंबाखूच्या पुडीवरती ते लिहिलेलं असतं, तरीही पुन्हा एकदा, तंबाखू काही चांगली नाही, ती आयुष्याला चुना लावते. तंबाखू काही चांगली नाही, ती आयुष्याला चुना लावते. बार बार अपराध करताच ती मृत्यूचाच गुन्हा लावते. बार बार अपराध करताच ती मृत्यूचाच गुन्हा लावते, ती मृत्यूचाच गुन्हा लावते. तंबाखूचा बार अर्थात बार बार पुन्हा पुन्हा, म्हणून तिसरं कडवं बार बार अर्थात पुन्हा एकदा. तंबाखू काही चांगली नाही, तंबाखू काही चांगली नाही, ती आयुष्याला चुना लावते. तंबाखू काही चांगली नाही, ती आयुष्याला चुना लावते. बार बार अपराध करताच ती मृत्यूचाच गुन्हा लावते. बार बार अपराध करताच ती मृत्यूचाच गुन्हा लावते. तंबाखू मृत्यूचाच गुन्हा लावते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं तंबाखू नावाची विषवल्ली.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.